नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मखदूम शेख, आपले सरकार आपली योजना या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत जॉब कार्ड हे आपल्याला कशा पद्धतीने काढायचं आहे. जर मित्रांनो तुम्ही अगोदर जर जॉब कार्ड काढलेला असेल तर ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की आपल्याला जॉब कार्ड डाउनलोड कशा प्रकारे करायचं आहे. तर मित्रांनो, आता सध्या घरकुल यादीमध्ये जर तुमचं नाव ऍड करायचं असेल किंवा मित्रांनो तुम्हाला इतर कुठल्याही गव्हर्नमेंटची स्कीम आपल्याला हे करायची असेल तर मित्रांनो आपल्याला त्यासाठी आपल्याला हे जॉब कार्ड आवश्यक आहे. तर मित्रांनो, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत पूर्ण प्रोसेस. मित्रांनो, आपल्याला जॉब कार्ड कसा काढायचा आहे आणि आपल्याला डाउनलोड जर अगोदर काढलेला असेल तर ते आपण डाउनलोड कशा प्रकारे करायचं आहे. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच इन्फॉर्मेशनचे व्हिडिओ पाहायला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपल्याला गुगल क्रोम ओपन करायचं आहे. क्रोम ओपन केल्यानंतर मित्रांनो आपल्याला इथे टाईप करायचं आहे नरेगा ग्रामपंचायत. तर मित्रांनो, क्लिक केल्यानंतर आपल्याला जी 1 नंबरची जी लिंक आहे का मित्रांनो, हे आपल्याला ह्या 1 नंबरच्या आपल्याला वेबसाईटवर यायचं आहे. तर मित्रांनो, इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला असा इंटरफेस पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला इथे 2 नंबरचा जो ऑप्शन आहे जनरेट रिपोर्ट, तर मित्रांनो आपल्याला ह्या ऑप्शनवरती यायचं आहे. हे इथे आपल्याला क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला इथे तुम्ही पहा, इथे आपल्याला भरपूर सारे आपले राज्य पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला इथे आपल्याला आपलं राज्य सिलेक्ट करायचं आहे. मी महाराष्ट्र राज्य सिलेक्ट करतो. सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो आपल्याला इथे तुम्ही पहा, इथे पाहू शकता मित्रांनो, आपल्याला इथे आता आपला इयर सिलेक्ट करायचा आहे. तर मित्रांनो, इथे आपल्याला 25-26 मी सिलेक्ट करतो. त्यानंतर मित्रांनो आपला जिल्हा जे आहे ते आपल्याला इथे जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. तर मित्रांनो, मी इथे जिल्हा सिलेक्ट करतो. त्यानंतर मित्रांनो आपला ब्लॉक सिलेक्ट करायचा आहे, म्हणजे तुमचा तालुका असेल, जे तुमच्या जवळचा कुठलाही शहर असेल तर मित्रांनो ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपली ग्रामपंचायत तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. तर मित्रांनो, मी माझी ग्रामपंचायत मी इथे सिलेक्ट करतो. सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो आपल्याला प्रोसीड या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला इथे संपूर्ण आपली इथे डिटेल पाहायला भेटणार आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला इथे 1 नंबरचं जे आपल्याला ऑप्शन दिलं आहे जॉब कार्ड रजिस्ट्रेशन, मित्रांनो ह्या ठिकाणी यायचं आहे. आल्यानंतर मित्रांनो आपल्या जे इथे आपल्याला 3 नंबर आणि 4 नंबर या दोन ऑप्शनवरती क्लिक करून आपल्याला जॉब कार्ड हे आपल्याला पाहायचं आहे. मित्रांनो, जे तुम्ही ऑलरेडी जर तुम्ही जॉब कार्ड काढलेला असेल तर आपल्याला ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, आपण इथे आधी 3 नंबर म्हणजे जॉब कार्ड किंवा एम्प्लॉयमेंट रजिस्ट्रेशन किंवा रजिस्टर ह्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला ह्या ठिकाणी आपले आपले नाव आणि त्यानंतर मित्रांनो आपले जॉब कार्डचे नंबर आपल्याला पाहायला भेटणार आहेत. तर मित्रांनो, इथे आपल्याला तुम्ही तुमचे नंबर जे आहेत तुम्ही इथे पाहू शकता. तर मित्रांनो, जर तुम्हाला ह्या ठिकाणी जर तुम्हाला सापडत नसेल तर मित्रांनो तुम्ही 3 डॉटवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर मित्रांनो फाइंड इन, मित्रांनो आपल्याला इथे फाइंड इन पेज ह्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला इथे आपलं नाव टाकायचं आहे. तर मित्रांनो मी इथे एक नाव टाकतो. तर मित्रांनो मी इथे एक नाव टाकतो. नाव टाकल्यानंतर मित्रांनो तुम्ही पहा इथे नाव आलेलं आहे. नाव आल्यानंतर मित्रांनो आपल्याला असं सिलेक्ट करायचं आहे. जर तुमचं जर मित्रांनो हे ऑप्शनमध्ये जर आलं नसेल तर आपण इथे बॅक घेऊत. बॅक घेतल्यानंतर मित्रांनो आपण 4 नंबरचे ऑप्शन क्लिक करून ह्या ठिकाणी तुम्ही मित्रांनो आपले घरचं जे मुख्य माणूस आहे मित्रांनो तर त्यांच्या नावावर हे बनलेलं आहे, तर आपण ते इथे नाव असंच आपण इथे पाहू शकतो. तर मित्रांनो हे झालं आपल्याला रजिस्ट्रेशन ऑलरेडी जे केले आहे. तर मित्रांनो त्यांचे हे जॉब कार्ड नंबर आणि मित्रांनो त्यानंतर आपल्याला इथे जॉब कार्ड आपल्याला कसे अप्लाय करायचे आहेत. तर मित्रांनो आपल्याला जॉब कार्ड अप्लाय करण्यासाठी ग्रामपंचायतमध्ये जायचं आहे. ग्रामपंचायतमध्ये गेल्यानंतर मित्रांनो आपल्याला ग्रामसेवक किंवा मित्रांनो सरपंच ह्या दोघांकडून आपल्याला हे आपल्याला भेटणार आहे. म्हणजे जर मित्रांनो ग्रामसेवकाकडे जर तुमच्याकडे नाही झालं तर ग्रामपंचायतचं जे सेवक आहे तर मित्रांनो त्यांच्याकडे सुद्धा हे तुम्हाला जॉब कार्ड आपल्याला भेटणार आहे. जर तुम्हाला अर्जंट पाहिजे असेल तर मित्रांनो ते सुद्धा तुम्ही त्याच्याकडून घेऊ शकता. त्यांना सांगा आपल्याला अर्जंट असं लागणार आहे तर ते तुम्हाला अर्जंट सुद्धा हे जॉब कार्ड तुम्हाला देऊन टाकेल. तर मित्रांनो हा व्हिडिओ इतका, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच इन्फॉर्मेशन व्हिडिओ पाहायला भेटत राहतील. तर चला मित्रांनो आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.